News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. Ahmednagar जिल्ह्यातल्या श्रीगोंदा तालुक्यात दरोड्याच्या तयारीत असलेल्या तीन आरोपींना Ahmednagar च्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलं आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यातील मालाविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे ना उघड गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलं होतं. त्यानुसार तपास करत असताना अधिक आजगण काळे हा त्याच्या इतर सात ते आठ साथीदारांसह तीन मोटरसायकलवर येऊन वेठेकरवाडी ते पांढरेवाडी जाणाऱ्या रोडवर ओढ्यामध्ये वेठेकरवाडी शिवार तालुका श्रीगोंदा येथे थांबून कुठेतरी दरोडा घालण्याच्या तयारीत अंधारात दबा धरून बसलेले आहेत अशी गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी घटनास्थळी जाऊन आरोपीचा पाठलाग करून अधिक आजगण काळे, समीर सादिक आदिक काळे आणि आकाश रवींद्र काळे या तिघांना जेरबंद केलं असून त्यांच्याकडून एक कत्ती, एक कटावणी, एक सुरा, मिरचीपूड, दोन मोबाईल फोन आणि एक होंडा कंपनीची मोटरसायकल असा एकूण एक लाख सत्तेचाळीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. तर वारुद भास्कर चव्हाण, कोक्या भास्कर चव्हाण, सतीश भास्कर चव्हाण, अजय संतोष भोसले आणि राहुल अर्पण भोसले हे चार जण अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.